Hello friend, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आहे मंगळवार आणि आज माझ्या मैत्रिणीच्या इथं सवासणीचं जेवण आहे. तर थोडंसं स्वयंपाक करण्यासाठी जायचं आहे, तर तुम्हाला मी पुढे दाखवते. तर इथे मी निघाली होती तिच्या घरी जाण्यासाठी स्वयंपाकासाठी आणि वैष्णवी पण माझ्या मागे लागली, तर तिला पण घेऊन गेली. काय करते ग? पूजा करते. काय काय झालं ग? सोडणार आहे. भांडे काढते ग कोमल तू?
हो.
कधी घेतले?
एक 6 महिने झाले.
जा त्याला गरम कर, मग स्टिकर काढ हे.
हो चालेल.
कांदा भाजत आहे इकडं. डाळ पण शिजून ठेवली तिने.
ए ती शिजली का जरा चेक करतात.
हा, इकडं भात केलाय खिरीसाठी.
केलेली आहे.
काही सांगती, हिने खीर बनवलेली नाही, मी बनवली, फक्त हलवायला लावली.
पण मी केली ना, मी हलवती ना खीर.
हा. हे बघा, हा साराचा मसाला काढून घेतलेला आहे. सार करायचा आहे फोडणी आता. आणि ह्या ताई वेलची फोडताय. हिची मैत्रीण आहे, सॉरी माझी मैत्रीण, तिची जाव आहे ही. तर मी आता घरी आलेले आहे. सार आणि खीर बनवून दिली माझ्या मैत्रिणीला सवासणीची. आणि आता घरातला पसारा आवरून मग थोड्या वेळाने आवरून मग जाईन.
तिला काय बरं फोन?
तर आम्ही आता जेवायला चाललेलो आहे. तर चला तुम्हाला पुढं दाखवते मी. तर आम्ही गेल्याबरोबर तिने ताट वाढायला घेतलं. तर जेवणामध्ये असा मेनू होता: भजे, कुरडई पापड, पुरणपोळी, मेथीची भाजी आणि खीर, सार, भात. तर असं जेवण होतं. माहिती का?
ए ताई, जेवण कसं झालं?
मस्त झालंय.
आजी, तुला आवडलं का ग? कोणी केली तुला माहिती आहे का ग? ही Sarika Narwadeनी खीर केलेली आहे. हो, सार पण मस्त आहे, खीर पण मस्त आहे.
मग त्याच्यानंतर सगळ्यांचे जेवणं झाले आणि झालं असं की मी कामाला गेलेली होती, त्यामुळे मला काही लवकर जाता आलं नाही. तर सगळ्या सवासणी जेवून गेलेल्या होत्या आणि ती बाकी होती, म्हणजे त्यांचे घरचे पण बाकी होते. त्यानंतर आम्ही सगळेजण जेवलो आणि तिने पसारा वगैरे आवरला सगळा. आणि त्यानंतर मग माझी ओटी भरली, हळदी कुंकू पण लावलं. आणि जेवण झाल्यानंतर असं आहे की हळदी कुंकू लावल्यावर सवासणीच्या पाया पडतात, पण मी नाही पडू देत होते, पण ती सांगत होती की पडू द्या असं. आम्ही दोघी थोडंसं एकाच एजच्या आहे, ती माझ्यापेक्षा थोडं 2-3 वर्षांनी लहान आहे आणि मी पडून नव्हते देत, त्यामुळे हातात हात घेतले.
हे बघा, ही बिनलाजी ताई.
काय पाय
पान खाऊन घे बिल्लाजी ताई.
माझ्या मैत्रिणीने काय काय दिलेलं आहे ओटीच्या सामानात, हे बघा, गजरा, केळी, तांदूळ, पैसे, ब्लाऊज पीस आणि इथं पान पण दिलेलं आहे खाण्यासाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर व्हिडिओ इथेच एंड करत आहे. चला बाय.